नमस्कार मित्रांनो, प्रभाग क्रमांक सात भोसरी गावठाण या परिसरामध्ये शांतीनगर भागामध्ये एक बुद्ध विहार आहे. या बुद्ध विहाराच्याच इमारतीमध्ये आपण सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी खरं तर आम्ही अं, पाहिलं की अगदी लहान लहान मुलं या ठिकाणी आपला शिक्षणाचं अं, काम करतायत, अभ्यास करतायत. त्यांना शिकवणारे शिक्षकही या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत नक्की हे कशा पद्धतीने या अं, बुद्ध विहार आणि या सगळ्या क्लासेस इथं जे चालवले जातात ते कशा पद्धतीने चालवले जातात. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, ही बुद्ध विहारची इमारत आहे आणि कशी काय ही इमारत कोणी उभी केली?
अ, तर ही अ, आता शांतीनगर या ठिकाणी अ, संतोष अण्णांच्या प्रयत्नातूनच ही वास्तू उभी राहिली आणि अ, आपल्याला हे मोठे मोठे हॉल उपलब्ध झाले, जेणेकरून या भागामधली जी मुलं आहेत त्या मुलांचा आम्ही इथं क्लासेस घेतो, जेणेकरून मुलांना अ, जे शाळेत शिकवलं जात नाही ते आम्ही ह्या क्लासेसच्या रूपातून त्यांना अ, शिकवलं जातं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अ, ही महत्त्वाची म्हणजे वास्तू आणि हा हा हॉल उपलब्ध झाला त्याबद्दल मी संतोष अण्णांचे खूप आभारी मानतो.
हम्म. किती विद्यार्थी आता या ठिकाणी शिक शिकतात आणि अ, एक शिक्षक म्हणून किती अ, जण तुम्ही या त्यांना शिकवता?
अ, इथं शिक्षक जण एक चार जण आहेत आणि अ, इथं मुलं जवळजवळ शंभर मुलं इथं शिकतात.
अच्छा, शंभर मुलं शिकतात इथे आणि ही मुलं अ, या आजूबाजूच्या परिसरातलीच असणार?
ही या वस्तीतली आणि आजूबाजूच्या वस्तीतली सुद्धा मुलं इकडे येतात.
अच्छा, आणि साधारणतः कितवी ते अ, कितवी पर्यंतची मुलं आहेत?
इथं लहान ब- मुलं पण आहेत, पाचवी पर्यंतची आहेत, अ, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि आठवी ते दहावी पर्यंतची पण मुलं आहेत, जेणेकरून या मुलांना अभ्यासात वेळ आणि अभ्यासात मदत केली जाते.
हम्म. नाही. अरे वा. आणि शिक्षक म्हणून तुम्ही कोण कोण काम करता?
अ, आम्ही शिक्षक म्हणून इथं आम्ही सायन्स, इंग्लिश, मॅथमॅटिक्स आणि काही कम्प्युटरचे क्लास आहेत.
अच्छा, अच्छा.
बेसिक कम्प्युटर आम्ही इथं ह्या हॉलमध्ये शिकवलं जातं.
अरे वा, छान. आणि म- कम- मी इथे पाहतोय ऍक्च्युली कम्प्युटरची छान प्रकारे लॅब यांनी या ठिकाणी केली आहे आणि मुलं या ठिकाणी अभ्यास करतायत. सर मला सांगा, हा सगळा थोडासा परिसर हा पाहिला तर अ, गावठाण परिसर आणि त्याचबरोबर शांतीनगर वसाहत हा असा परिसर आहे. तर या सगळ्या परिसरामध्ये अ, ही लहान लहान मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून या बुद्ध विहाराच्या इमारतीमध्ये तुम्हाला जागा दिली. खरं तर बुद्ध विहार म्हणजे तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांनी सांगितलेलं शिकण्याचं, संघटित होण्याचं, संघर्ष करण्याचं महत्व खऱ्या अर्थानं संतोष लोंढे यांच्या माध्यमातून तुम्ही आणि तुमच्या प्रयत्नातून हे साकार होतंय. अं, संतोष अण्णा लोंढेंच्या एकूण कामाबद्दल काय नक्की सांगाल?
अ, संतोष अण्णांनी या परिसरामध्ये आणि आजूबाजूच्या प्रभाग सातमध्ये त्यांनी भरपूर अशी विकासाची कामं केली. त्यांनी ड्रेनेज वगैरे सगळं व्यवस्थित, पाण्याची सगळी सुविधा आहे भोसरी गावामध्ये किंवा शांतीनगरमध्ये आणि अ, इथं लोकांना सगळ्या सुविधा आहेत. आणि अ, हे महत्त्वाचं म्हणजे हे बुद्धविहार जे दिलं त्यामुळे ह्या समाजातील अ, इथल्या लोकांना बरीच अशी त्यांची अ, सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम इथं खाली होतात आणि अ, त्यामुळे अ, असं होतं की सगळ्यांची सोय होते आणि बाकीच्या ठिकाणी लोकांना जायला म्हणजे जास्त जाण्याची गरजच पडत नाही आणि हा सोयी सुविधेने असलेला हा हॉल आहे, त्यामुळे खूप मदत होते लोकांना.
हम्म. बरोबर. हम्म. जाण्याची गरज पडत नाही. हम्म. आम्ही सर आम्ही दोन दिवस झाले या प्रभागामध्ये तुमच्या फिरतोय, बऱ्याच लोकांशी संपर्क साधतोय, त्यांना विचारतोय, पण संतोष अण्णा लोंढे या यांच्या कामाबद्दल आणि ते लोकांशी ज्या पद्धतीने संपर्कात असतात याबद्दल अनेक जण अत्यंत पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आम्हाला प्रतिक्रिया देत आहेत. तुम्ही जसं सांगितलं तसं काय वाटतं या निवडणुकीमध्ये काय नक्की कुणाची बाजू स्ट्रॉंग असेल किंवा कुणाला लोक मतदार म्हणून कुणाच्या बाजूने उभे असतील?
अ, मला तर एवढं काही माहिती नाही बाकीच्या पक्षांचं, पण अ, या अ, संतोष अण्णा लोंढे ज्या पक्षाचे उभे आहेत त्या पक्षाचे लोक म्हणजे जास्त त्यांचाच ओढ आहे जास्त संतोष अण्णांनी, कारण की अ, जवळजवळ मला ते दोन तीन टर्म झाले त्यांचे आणि ह्या टर्ममध्ये पण ते यशस्वी होतील असं मला वाटते, कारण की लोकांचा जो कल आहे तो त्यांच्याच बाजूने आहे.
हम्म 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 धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संपर्क साधलात. आणि मी आमच्या कॅमेरा टीमना विनंती करतो की खरं तर विद्यार्थी या ठिकाणी ज्या पद्धतीने अभ्यास करतायत हे आपण दाखवणं गरजेचं आहे. सोबतच या ठिकाणी यांनी जी व्यवस्थित सर्व शिक्षणाची कम्प्युटर कम्प्युटरचं शिक्षण सुद्धा देण्याची यांनी जी सोय केली आहे तीही आपण त्यांना दाखवावी. मित्रांनो, एकंदरीत कसं असतं, शिक्षण हे सर्वात महत्वाचं आणि मी जसं म्हटलं की आपण बुद्ध विहाराच्या इमारतीमध्ये आहोत, तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी सर्वात महत्वाचं काय आहे तर ते शिक्षण आहे. आणि या सर्व शिक्षक वृंद आणि संतोष अण्णा लोंढे यांच्या माध्यमातून खरं तर इथल्या शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवलं जात आहे. त्यांना शिक्षणाचं महत्व आणि शिक्षणासाठी त्यांना लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्याबद्दल खरं तर त्यांचा आभार मानलं पाहिजे. धन्यवाद. आपण याही इतरही आणखी काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. तुम्ही पाहताय सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करतायत, पण तुम्ही या ठिकाणी स्थायिक रहिवासी आहात, काय नक्की सांगाल प्रभाग क्रमांक सात मधून कशी परिस्थिती आहे आणि तुमच्या संपर्कातला उमेदवार किंवा तुमच्या संपर्कात असणारा, कायम तुमच्या उपयोगात येणारा, तुमची कामं करणारा असा कुठला उमेदवार आहे हे तुम्ही सांगा.
संतोष लोंढे यांनी प्रभागात छानच काम केलेलं आहे. नितीन लांडगे असो, संतोष लोंढे असो, मुलांच्या शाळेचे ॲडमिशन असो, रस्त्याचा प्रॉब्लेम असो, ड्रेनेजचा प्रॉब्लेम असो, एक कॉल केला तर कधीही संपर्कात येणारी माणसं.
मग तुमच्या कधी अडी अडचणीला तुम्ही त्यांना संपर्क केला होता?
हो, निश्चितच.
काय त्यांच्याकडून कसा रिस्पॉन्स मिळाला?
अगदी छान. लगेच स्वतः जरी अवेलेबल नसतील तरी त्यांचा माणूस पटकन पाठवून त्यांनी वेळोवेळी आपली कामं करून दिलेली आहे.
म्हणजे भोसरी गावठाण आणि या परिसरामध्ये आम्ही आता त्या भागात दोन दिवस झाले फिरतोय, म्हणजे आम्ही रस्त्यांची कामं पाहिली, अंतर्गत रस्ते असतील किंवा पाण्याची ड्रेनेजची कामं पाहिली. तुम्ही काय सांगाल त्यांच्या कामांबद्दल, काय सांगाल?
काम तर सुंदरच आहे त्यांचं, कामाबद्दल वा वाद देत नाही.
आणि इथून पुढेही त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे निवडून देण्याबद्दल.
अ, एकूणच पिंपरी चिंचवडमध्ये किंवा आपल्या भोसरी परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलेले उमेदवार आणि दोन हजार सतरा नंतर त्या नगरसेवक म्हणून त्यांनी केलेली कामं, आता सतरा नंतर बावीसच्या नंतर प्रशासकीय राजवटीच्या काळामध्ये नगरसेवकांना पदं नव्हती, पण त्या काळामध्ये मग तुम्हाला जर एखादी अडचण आली तर कुठं कुणाकडे तुम्ही मदतीला जाल?
तरी पण आम्ही त्यांच्याचकडे जायचो आणि त्यांनी म्हणजे प- पालिकेच्या अधिकाऱ्यांशी स- संपर्क साधून आमची कामं वेळोवेळी करून दिलेली आहेत.
मग तुम्ही आता या ठिकाणी रहिवासी आहात की अ, मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, समजा संतोष अण्णा लोंढे हे पुन्हा निवडून येतील किंवा अ, मतदार जे ठरवतील त्या पद्धतीने होईल, पण अ, उमेदवार निवडून आल्याच्या नंतर त्यांनी कशा पद्धतीने प्रभागात कामं केली पाहिजे?
प्रभागात त्यांची कामं छानच आहेत, त्यामुळं ल- लोकांचा कल परत अं, ह्यावेळी सुद्धा त्यांच्याकडे म्हणजे उमेदवारीच्या याच्या दृष्टीने निश्चितच निवडून येतील.
ओके दादा, तुम्ही काय सांगाल प्रभाग क्रमांक सात बद्दल काय सांगाल?
नाही, सगळे कामं चांगले आहेत त्यांचे, अण्णांचे. आणि
तुम्ही इथले स्थानिक, इथलेच रहिवासी आहात भोसरी गावातले?
नाही, बाहेरचे.
अच्छा, मला एक सांगा, भोसरी गाव म्हणून भोसरी गावानी एक आध्यात्मिक परंपरा, एक गावाचं गाव पण जपलंय, एवढा सगळा परिसर विकसित झालाय, बरेचसे लोक या ठिकाणी येऊन वास्तव्य करतायत, तरी सुद्धा गावातल्या लोकांनी इथलं गाव पण टिकवून ठेवलंय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्या त्यांना कॉल केला का लगेच येते ते. काही कामं असल्या, अडचणी असल्या तर सॉल्व करून दिलं.
धन्यवाद.